ही माझ्या डिमरी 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 आहे ना, आता जा. डिमरी आहे नाही, डपली. आता मी कसं सादर करतो ते दाखवतो तुम्हाला. रेडी आहे? लोक थांबली, ढोलकी वाजते तरी पण नाही थांबत, तरी पण थांबत नाही ढोलकी वाजते तरी. मग मी उभा राहतो असं. माझं एक्सप्रेशन, माझं गाणं किंवा अभंग तुम्हाला पटते का बघा. हा, रेडी? रंपारमध्ये आला वासुदेव टाळवाजे चुन चुना. ए ए दादा ये ना, कशाला उभा राहा? हा, पथनाट्य सादर होत आहे ना, अरे पिशवी घेऊन राव घुमतेस. हा हा, ए आबा आबा आबा, पळू नको पळू नको, भांडणं झालीत माहिती आहे राव. तुमच्यासाठी नाटक आणलंय ना, सुरू करतोय. पाच मिनिटं थांब ना, तुम्ही आमच्याकडे लय मोठे आहात, पण नाटक चालू करतो तुमच्यासाठी. हा, ते सादर करूया. रंपारमध्ये आला वासुदेव टाळवाजे चुना, रंपारमध्ये आला वासुदेव. टाळ्या वाजवा बोलू ना. रंपारमध्ये आला वासुदेव टाळवाजे चुना चुना. तुम्ही झोपू नका, थोडं गाणं ऐका, जरा ध्यान देऊ नये. साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, धर्मनीतीच्या सांगून गोष्टी केली जनजागृती, पथनाट्याच्या सांगून गोष्टी केली जनजागृती. अरे हो, थांबतील ना, थांबतील ना? हीच एनर्जी, हीच ताकद जेव्हा आपण आपल्या कार्यक्रमाला लावू ना तेव्हाच लोक थांबतील, नाही तर वासुदेवाला टाळवा चुना. थांबेल का कोण? अग्रेशन लावलंय. रामपारमध्ये हा वासुदेव टाळवा चुना. झोपू नका तुम्ही गाणं ऐका, जरा ध्यान देऊ ना. साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, धर्मनीतीच्या सांगून गोष्टी केली जनजागृती. हा, पथनाट्याच्या सांगून गोष्टी केली जनजागृती. हा, चला गाणं झालं, गाणं झालं. आपण महिला सबलीकरण बघूया. चला, आपला विषय आहे माझा आता महिला सबलीकरण. गाणं झालं, लोक थांबली तर वेगळं काहीतरी करायचं. संपला. हा आपला टायटल सॉन्ग आहे. तुम्ही विषयाला निगडीत नाही लोकांना थांबवण्यासाठी. ढोलकी वाजली, हा वाजला, लगेच वाजला. दार उघड भैया, दार उघड, दार उघड भैया, दार. असं बोला तरी चालेल हा माझ्या. दार उघड भैया, दार उघड, दार उघड भैया, दार. हा, हे दार उघड भैया, दार उघड, दार उघड भैया, दार.
ए, दार उघड भैया, दार उघड, दार उघड भैया, दार. हा हा दार उघडलाय. सीन लागली आहे. सीन कुठला आहे? आता हा गाणं लागलं, हे गाणं आपलं एनर्जी बोललो, ढोलकीवाले डायरेक्ट स्टॉप झाला. तुमच्या मनामध्ये काय आलं? विषय कुठला? विषय कुठला? हा, महिलांवर विषय. अत्याचार दिसला, शंभर टक्के दिसला. हा, महिलांवर विषय काय तरी टीम अख्खी लागली आहे, एक लीड करतोय, त्यासोबत आठ जण मागे आहेत. टोटल किती घेऊ शकतो आपण? सहा, आठ, पंधरा मध्ये टाकू शकतो. डायलॉग डिलिव्हरी कशी झाली पाहिजे प्रत्येकाने, आणि एकावर लोड जास्त द्यायचं नाही. पथनाट्य करताना प्रत्येकाने वाटून घ्यायचे डायलॉग, म्हणजे लोड नाही येणार. जसं मला आता लोड येते ना, दम लागते ना, मला कोरस असतो मागे. हा, तर तुम्ही द्यायला असं वाटलं फसवलात मला. हा, चला, दार उघड झाला. महिला मग काहीतरी विषय. एक बाई बसली, रात्रीची वेळ, फोन घेऊन बसले, दरवाजात उभी आहे, समोर एक मुलगा तिला बघतोय आणि ही मोबाईलवर वाट बघतोय नवऱ्याची. नवरा अजून आला नाहीये, ती फक्त फेऱ्या मारतीये. काय करू, नवरा आला नाही, साडेनऊ झाले, जेवणाची वाट बघते, जेवणच मी अजून केलेलं नाही. नवरा आला, दरवाजात थांबलाय, तिला बघतोय, समोर नवऱ्याची नजर त्या मुलाकडे गेली, त्याला वाटलं या मुलाला काहीतरी बघतोय आणि धाड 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 त्याला मारला. ही सीन आहे. त्या जोरात त्या एनर्जीमध्ये सादर केली. त्या बाईची चूक काय होती? मी जेवले ना अजून, साडेनऊ वाजून गेले, मला पण भूक लागली आहे, मी माझ्या नवऱ्याच्या व्यतिरिक्त जेवणार कशी, म्हणून फक्त वाट बघितली. त्याचा परिणाम काय झाला? काय झाला? मार भेटला. एक सीन, लगेच अजून एक गाणं टाकलं. दुसरं सीन कुठलं? छोटी बाळ आहे, घरामध्ये एकटीच आहे, एक काका आला, दरवाजा ठोकतोय, घरी कोण आहे का? घरी कोण आहे का? ती बाई म्हणते की नाही, माझे पप्पा आणि आई ना बाहेर गेले, घरी कोण नाही. अरे वा, मग कधी येतील? नाही, वेळ लागेल, आत्ताच गेले. बाळा हे घे ना चॉकलेट. सीन क्रिएट होते, तुमच्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे. बाळा हे घे ना चॉकलेट. बाळ म्हणते नको दादा, काका मला चॉकलेट नको आहे. ठीक आहे, पाणी आणून देशील का? तो बसलाय त्याच रागामध्ये, ती किचन मध्ये गेली आहे आणि चा ग्लास उचललाय, त्याला घेऊन समोर गेली, तो तिला निहाळतोय, बघतोय, समोर प्रेक्षकांकडे नजर गेली, हात धरला, खेचला आणि गाणं चालू होतंय. ओ Meena super Seena big boy lazy girl. अत्याचार दोन झाले महिलांवर चालले ना. पहिला कुठला झाला? घरातला अत्याचार, लैंगिक शोषण, दोन्ही एकत्र आलं. त्यानंतर मग आपल्याला प्रश्न दाखवण्याचं त्याचं उत्तर पण दाखवणं गरजेचं आहे. मग शेवटला त्याचं उत्तर म्हणून ती तशीच उठली आहे, ती उठण्या अगोदर एक गाणं टाकलं पाहिजे ना आपण, कारण की जेव्हा सीन चेंज होते तेव्हा प्रत्येक ठिकाणी आपण गाणं टाकतो रिलेटेड. अत्याचार झाला, ती रागाने उठली आहे, समोर बघतीये आणि गाणं वाजते, दुर्गा दुर्घट भारी तुझ विणे संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी. तशी उठली आहे, पोलीस स्टेशनला गेली आहे, पोलीस केस घ्यायला रेडी नाही आहे, स्वतः तयार झाली आहे, कराटे शिकली आहे, स्वतः परिपूर्ण झाली आहे, समोर गेली, काचा पेटला, त्याला उद्ध्वस्त केला, समोर गेली, तुझ्यासाठी मी आज जगली आहे, तुझ्यासाठी सगळी दारा बंद करून तुझ्या घरी लग्न करून आली आहे, आज तू मला मारलं, अरे माझ्या पण तुझा तू ऐकण्याचा प्रयत्न कर ना, माझ्या पण काही प्रॉब्लेम आहेत ना. ती बाई बोलते आणि असा अर्थ पूर्ण सीन आपण तिथं लावलाय आणि तिथे महिला किती परिपूर्ण आहे हे दाखवलंय. पुरुष चुकीचा हे दाखवलंय का आपण? तो कुठे चुकतो हे दाखवून ती परिपूर्ण तिथे दाखवलंय. अशा जर सीन असतील तर पथनाट्य कसं होईल? कसं होईल?
अंगावर काटा येईल.
येईल ना? येईल ना? म्हणून गाणे निवडताना, सीन निवडताना, आता दहा दहा आपण सीन निवडले आपण त्यातल्यावर, त्यातले निवडून आपण किती सीन निवडले पाहिजे? आपण चार किंवा पाच. लोक तेवढे नाही थांबणार आहे आपल्याकडे. पाच सीन बघायला थांबतील तर एनर्जी असेल तर, बरोबर? मी बोललेलं कळलं का? गुड. लाज सोडली चांगल्यासाठी. ओ मागलं ऐका अ दादा तू पण हा, लाज सोडली चांगल्यासाठी की ऍक्टिंग जमते.
ते कपुरांचं घ्या, ऑनलाईन घ्या.
कळलं काय बोलायचं मला? लाज सोडली चांगल्यासाठी की ऍक्टिंग जमते. आज तेच साध्य आपल्याला करायचं. काही डिफिकल्ट नाही, मदत करायला मी आहे. काही डिफिकल्ट नाही आहे. प्रत्येकाला समोर येऊन प्रेझेंटेशन द्यायचं. पहिलं गाणं निवडायचं, विषय मी तुम्हाला देतो, विषय दिल्यानंतर चर्चा करा, प्रॅक्टिस करा. काय प्रॅक्टिस करता चर्चा करत दहा मिनिटं जातात आणि तुमचा डेमो नाही होणार. तो प्रॉब्लेम्स काय ते मला विचारा, दादा आहेत आमचे, त्यांना विचारा, तो तुम्हाला गाईड करतील. आणि प्रत्येकाला इथे सादर करायचं आहे. ओके, रेडी आहेत सगळे? चलो, इथपर्यंत जर आवडलं असेल तर जोरात खणखणीत टाळ्या होऊन द्या.